साक्रीत भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याच्या अद्वितीय शौर्याला सलाम करत साक्री शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचे उद्दिष्ट भारतीय जवानांच्या मनोबलात वाढ करणे तसेच युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहणे हे होते. सकाळी 8:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज वाचनालय येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅलीने गोल्डी परिसर, बस स्टँड रोड, संतोषी माता मंदिर, बाजारपेठ, ओम शांती रोड मार्गावरून जोरदार उत्साहात कूच केली. या देशभक्तीपूर्ण रॅलीमध्ये सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, विविध वयोगटातील नागरिक, विद्यार्थी, महिला आणि तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. प्रत्येकाच्या हाती तिरंगा होता आणि "भारत माता की जय, वंदे मातरम" अशा जोशपूर्ण घोषणा देत परिसर देशभक्तीच्या उत्साहात न्याहाळलेला होता. रॅलीच्या आयोजनामुळे शहरात देशप्रेमाचा अभिमान निर्माण झाला असून उपस्थित नागरिकांनी जवानांच्या शौर्याला सलाम करत त्यांचे मनोधैर्य वृद्धिंगत केले.
गेल्या 22 तारखेनंतर जे आपल्याला एकीकडे वाटायचं की आपला भारत हा विविध समाजामध्ये, विविध धर्मामध्ये वाटला गेला आहे, पण 22 तारखेनंतर असं कुठेही तुम्हाला दिसायला, बघायला मिळालं नाही की आपला समाज कुठं वाटला गेला किंवा आपला धर्म कुठं. सगळ्यांचा धर्म एक, म्हणजे तो म्हणजे इंडियन आणि तो म्हणजे भारतीय आणि तो म्हणजे हिंदुस्थानी. हा सर्वांचा धर्म सगळ्यांनी दाखवून दिला. आज साक्री शहरामध्ये आम्ही जी रॅली काढली, या रॅलीला सर्व लोकांनी मनापासनं प्रतिसाद दिला आणि आम्ही बॉर्डरवर तर जाऊन लढू शकत नाही, पण बॉर्डरवर जे लढताय त्यांच्यासाठी अहोरात्र आम्हाला ज्या ज्या प्रकारे उभं राहता येईल असं आम्ही या भारताचे नागरिक म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.